SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
चंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मानसिंग भाऊ नाईक यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, रणधीरजी नाईक, विराजजी नाईक, सम्राट भैया नाईक, राजेंद्रजी नाईक, बी के नाईकवडी, शाहूजी नाईक, विजयजी पाटील, अशोकजी पाटील, प्रतापसिंह चव्हाण, देवेंद्रजी धस, शंकरजी मोहिते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भागवतजी जाधव, शिवाजीराव पाटील, कोंडीबा चौगुले, आनंदराव पाटील, उपस्थित असणारे सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरं तर एका पाठोपाठ एक सभा आहे, त्यामुळं लगेच पुढं जावं लागणार आहे म्हणून लई वेळ बोलणार नाहीये. आणि खरं तर मानसिंग भाऊंना मी मानसिंग भाऊंनी सभेची मागणी केली तेव्हाच म्हटलं की ज्या ए प्लस प्लस जागा आहेत आणि हमखास निवडून येणाऱ्या जागा आहेत त्यातली शिराळ्याची जागा आहे. मानसिंग भाऊ आमदार आहेत हे तुमच्या मनात आहे. आणि मगाशी त्यांनी जे एक वाक्य वापरलं की कुठल्याही भावनेवर मतदान करण्यापेक्षा कामाचा माणूस आहे, तुमच्या हक्काचा माणूस आहे आणि ज्याचं कर्तृत्व असतं त्याच्या हाती आपोआप नेतृत्व देण्याची शिराळ्याची नक्की मानसिकता राहील. पण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना, म्हणजे विशेषतः आज विधानसभेचा प्रचार सुरू झाल्यापासून पहिल्यांदा मी असलेल्या बोलायच्या सभेमध्ये जयंत पाटील साहेबांची उपस्थिती लागली म्हणून जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगितलं, साहेबांच्या काळजाच्या कप्प्यातली काही माणसं आहेत, त्यातले मानसिंग भाऊ आहेत आणि त्यामुळं आवर्जून मी असताना पण साहेब पुढं मागं झालं तर गडबड नको यासाठी साहेब आवर्जून स्वतः उपस्थित राहिलेले आहेत. पण गमतीचा भाग सोडून द्या, पण या पूर्ण विधानसभेचा जर विचार केला तर या दोन्ही माणसांविषयी एक नितांत आदर अशासाठी आहे. कारण महाराष्ट्रानं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे राजकारण पाहिलं ते आपण पाहिलं होतं, पायातली चप्पल विकत घेता येते, अंगावरचा शर्ट विकत घेता येतो, हातातला मोबाईल विकत घेता येतो, पण मंत्री आणि नेते सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात हे भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राला दाखवलं. आणि जेव्हा पन्नास खोके एकदम ओके म्हणत होते, जेव्हा कुठेतरी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सनी डोळे वटारले का नेते टुनकन उडी मारून भाजपच्या मांडीवर जाऊन बसत होते, त्यावेळी हे दोन वाघ उभे राहिले, ते निष्ठेसाठी उभे राहिले, स्वाभिमानासाठी उभे राहिले, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभे राहिले. आणि म्हणून ही विधानसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं. आता परवा काही जणांनी मला सांगली कराडच्या सभेत विचारलं, साहेब ते सर्वे यायला लागलेत. म्हणलं कंचे सर्वे? नाही, टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या, हा सर्वे आला आणि सर्वे मध्ये लिहायला लागले महायुतीचं सरकार येणार, महायुतीचं सरकार येणार. भावानो गंमत बघा, हा जो काही सर्वे तुम्हाला टीव्ही चॅनलवर दिसतोय हा सर्वे करणारी एक न्यूज एजन्सी आहे, I N S नावाची, इंडो एशियन न्यूज सर्व्हिसेस नावाची लई मोठी न्यूज कंपनी आहे. ही कंपनी आधी होती अनिल अंबानींची आणि डिसेंबर महिन्यात ती खरेदी केली माननीय गौतम भाई अदानी यांनी. म्हणजे डिसेंबर तेवीस ला कंपनी खरेदी केली अदानींनी आणि आता मोदीजी येऊन सांगतात, ते म्हणतात एक है तो सेफ है, तसं नाही, देशात एक ही है सेफ है, आणि ते म्हणजे गौतम भाई अदानी. आणि मग ते आता मोदीजींना खुश करायला सर्वे करत असतील तर या कुठल्याही सर्वेवर विश्वास ठेवण्यापेक्षा जर सर्वे बघायचा असेल तर आमच्या माता भगिनींचा बघा. ज्या आमच्या माता भगिनींनी दिवाळी केली, केली ना दिवाळी, करंजा केल्या होत्या का? खोबरं किसताना कळलं ना एकशे चाळीस ते दोनशे ऐंशी ला गेलं, आणि शंकरपाळ्या तळताना ते बी कळलं तेलाचा डबा पाचशेनी वाढला. दाजी म्हणतो लाडक्या बहिणीला कर करंजान, बहीण म्हणते खोबरं गेलं एकशे चाळीस एकशे ऐंशी वर. पण ही जी तुमची परिस्थिती निर्माण होते, ही परिस्थिती निर्माण होत असताना आता आमचे तरुण बांधव असतील, तरुण बांधव गेले असतील पाडव्याला मोटरसायकल खरेदी करायला. मोटरसायकल खरेदी करायला गेलं तर पन्नास हजाराची मोटरसायकल खरेदी केली तर अठ्ठावीस टक्के जीएसटी म्हणजे सोळा हजार द्यावे लागतात. म्हणजे लाडकी बहीण म्हणते भाच्यानी मोटरसायकल घेतली तर त्याला सोळा हजार द्यावे लागतात आणि तुम्ही आम्हाला देताना पंधराशे म्हणता होय. पण हा एक लाखाची मोटरसायकल घेतली तर अठ्ठावीस टक्के जीएसटी अठ्ठावीस हजार द्यावे लागतात. पण जर उद्योगपतींनी हेलिकॉप्टर घेतलं तर त्याला फक्त पाच टक्के जीएसटी. आता विचार करा नेमकं सरकार कुणाचं, आणि म्हणून या माता भगिनींचा सर्वे घेणं गरजेचं आहे. आज भारतीय जनता पक्षावाले समोर जेव्हा समोर येतील तेव्हा त्यांना जरूर विचारा की या महायुतींच्या सरकारने म्हणजे पक्ष फोडले, नेते चोरले, चिन्ह चोरलं, नावं चोरली, एवढं चोरून सरकार बनवलं आणि या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत. दिवसाला आठ शेतकरी, महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतायत. आपण सगळी शेतकऱ्याची लेकरं आहोत. महाराष्ट्रातल्या दोनशे शेतकऱ्यांच्या दारात दर महिन्याला तिरडी ठेवली जाते, सरण रचलं जातंय दोनशे शेतकऱ्यांचं. कारण कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळायला लागला का हे भारतीय जनता पक्षावाले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करतात. टमाट्याला भाव मिळायला लागला का नेपाळहून टोमॅटो आयात करतात. सोयाबीनला भाव मिळायला लागला का सोयाबीन आयात करतात. आणि या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोण करत असेल तर हे भारतीय जनता पक्षावाले करतात. आणि मग या सगळ्यावर जेव्हा पांघरून घालायचं असतं तेव्हा मग येऊन तुम्हाला वेगवेगळे संदेश देतात. आता उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे मुंबई पुण्यात होर्डिंग लागलेत मोठमोठे, बटेंगे तो कटेंगे, वाचला असेल तुम्ही. म्हणजे माननीय उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे, अरे बाबा तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतोय आणि तुम्ही येऊन आम्हाला शिकवताय बटेंगे तो कटेंगे. पण त्यांना हे सांगितलं पाहिजे की बटेंगे तो कटेंगे सारखं विषाचं बीज गंगा यमुनेकाठच्या भुसभुशीत मातीत उगवत असल, हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे. इथं अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन, बारा बलुतेदारांना, सोळा अलुतेदारांना घेऊन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलंय. आणि जेव्हा तुम्ही जाती जाती धर्माधर्मामध्ये भेद करायला सुरुवात करता तेव्हा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका ही शिकवण दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर भारतीय जनता पक्षवाले करत असतील तर मग आता तुतारी अशी वाजली पाहिजे का कमळाला एक बी पाकळी राहिली नाही पाहिजे. एवढी खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. म्हणजे या भागात बोलत असताना मगाशी मला मानसिंग भाऊंनी सांगितलं, जसं आमच्याकडं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बिबट्याचा मोठा प्रश्न आहे, इथेही बिबट्याचा मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघत असाल गेली सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या आशीर्वादानं लोकसभेवर निवडून गेल्यानंतर सातत्यानं आपण बिबट्याविषयी भांडतोय. बिबट्याचा प्रश्न हा बिबट्याचं प्रजनन नियंत्रण केल्याशिवाय थांबणार नाही. म्हणजे आमच्याकडं जुन्नरमध्ये तर जुन्नर वन विभाग क्षेत्रामध्ये सातशे बिबटे आहेत. म्हणजे रस्त्याने कुत्री दिसावी तसे बिबटे दिसायला लागलेत, अशी आमच्याकडे भयानक परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती असताना सातत्यानं केंद्र सरकारच्या आपण मागे लागलोय, राज्य सरकारच्या मागे लागलोय. याच्यावर तीन उपाय करत असताना केंद्र सरकारच्या आपण मागे लागलोय. बिबट प्रजनन नियंत्रण कायदा आणा. बिबट हा जरी सुरक्षित प्राणी असला, कॅटेगरी ए मधला प्राणी असला तरी सुद्धा त्याचं प्रजनन नियंत्रणासाठी आपण सातत्यानं आवाज उठवतोय. आणि तो आवाज उठवत असताना या पुढच्या काळात सुद्धा तुमचा आवाज सुद्धा उठवण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, याची मला जाणीव राहील, हा तुम्हाला शब्द देतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आतापर्यंत तीन वेळा पत्र लिहून झालं की जिथं जिथं वन्य प्राण्यांचा हा उपद्रव आहे या ठिकाणी राज्य आपत्ती घोषित करा. ज्या पद्धतीने इथं गव्याचा उपद्रव आहे, बिबट्याचा उपद्रव आहे, त्याच पद्धतीने केरळमध्ये हत्तींचा उपद्रव आहे. केरळ सारखं छोटं राज्य राज्य आपत्ती घोषित करू शकतं, पण पन्नास खोके एकदम ओके करत बसलेला सरकारला आपल्याच माणसांच्या जीवाची घेणं देणं नाही, आपल्याच माणसांच्या शेती पाण्याशी घेणं देणं नाही, ही जर परिस्थिती असेल तर मग आता हे सरकार सत्तेतून पाय उतार करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
आणि विशेषतः तुम्ही शिराळा विधानसभेचे मतदार असाल, सांगली जिल्ह्याचे मतदार असाल, त्यांना आवर्जून सांगतो, महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्रभर फिरताना एक गोष्ट क्लिअर आहे, एक गोष्ट पक्की आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ही परिस्थिती असताना जेवणाला आपण पंक्तीत बसतो. आज काय वार कुठला, बुधवार आहे ना, म्हणजे पंगत नळीची असं म्हणू, ज्यांना चालत नसेल त्यांनी पोळीची म्हणा, काय हरकत नाही आपली. पण जर नळी पाहिजे असेल तर वाढपी ओळखीचा असेल तर हळूच आपण वाढप्याला खून करतो, करतोय का नाही? पोळी पाहिजे असेल तर हळूच वाढप्याला खून करतोय, बरोबर का नाही? आता तुमची गंमत अशी आहे, वाढपी बी हक्काचा ना आतला आचारी बी हक्काचा आहे. आता ही सोय तुमचीच लय भारी झाली, कारण वाढपी सुद्धा तुमच्या हक्काचा आहे आणि जिथून सगळं बनणार आहे तो आचारी सुद्धा जर तुमच्या हक्काचा असेल तर हक्काचा वाढपी मानसिंग भाऊंच्या रूपानं कार्यसम्राट असणारा आमदार, आपल्या कर्तृत्व गाजवणारा आमदार हा विधानसभेमध्ये जाऊ द्या. कारण ही विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडण्याची नाही, ही निवडणूक आहे ती मात्र महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक. म्हणजे वीस तारखेला जेव्हा मतदानाला बाहेर पडाल ना, तेव्हा मतदानाला बाहेर पडताना आपला बाप आठवा, आपला बाट बाप आठवा, ज्या बापानं कष्टानं डोक्यावर छप्पर दिलेलं असतं, कष्टानं भिंती बांधलेल्या असतात, भिंतीचा आडोसा दिलेला असतो, त्यानं शर्टाखाली भोकं पडलेलं बनियन घातलं असतं, पण आपल्या लेकराचं सुख पाहिलेलं असतं. आणि हा बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खच्या अख्खं घर जर एखाद्याने काढून घेतलं तर त्या बापाला काय वाटेल, हे फक्त एकदा वीस तारखेला आठवा. आणि आठवा, वीस तारखेची ही निवडणूक आपल्या त्या बापासाठी आहे ज्यांनी पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी प्रत्येक क्षण वेचला. त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडून पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं आणि आता या निवडणुकीत आपण बापाला हरू द्यायचं नाही, बापाला हरताना पाहायचं नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसाठी ही निवडणूक आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचीच करायची आहे. आणि त्यामुळे एवढाच मंत्र देतो, सोपं आहे, नाईक अक्षर, पवार अक्षर, तुतारी अक्षर, मानसिंग भाऊंचा नंबर. आणि त्यामुळं एवढाच मंत्र देतो, रामकृष्ण हरी. तीन नंबरच्या मानसिंग भाऊंच्या नावासमोरच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि विक्रमी मताधिक्यानं सांगली जिल्ह्यातून वाढपी आचारी लक्षात ठेवून जयंत पाटील साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रचंड मताधिक्याने मानसिंग भाऊंना पुन्हा विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो.